स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगर या ठिकाणी होत आहे. आज सायंकाळच्या सत्रामध्ये फायनलच्या कुस्त्या बरेचसे चांगले असे प्रेक्षणीय जे की मैदानी कधीच होऊ शकले नाही कुस्त्या, परंतु आज या स्पर्धेच्या माध्यमातून त्या कुस्त्या बघायला मिळणार आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंड सर आहेत आपल्यासोबत, पंच पण आहेत, ते सांगतील आपल्याला लॉट्स कसे असणार आहेत. सर, लॉट्स कसे असणार आहेत?
महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतीसाठी भाग्यपत्रिका ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. एका पाठोपाठ एक जर सगळ्या पोलचं आपण निरीक्षण केलं तर लक्षात येईल या वर्षीची जी भाग्यपत्रिका पडलेली आहे त्या भाग्यपत्रिकेमध्ये शिवराज राक्षे विरुद्ध हर्षद कोकाटे ही लढत दुसऱ्याच फेरीला आज आपल्याला सायंकाळच्या सत्रात पाहायला मिळणार आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर पृथ्वीराज मोहोळचा जो पोल आहे तो खूप छान पडलेला आहे. त्याच्यामुळं गादी विभागाच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचण्यासाठी पृथ्वीराजला एकही तगडं आव्हान नाही आहे. माती विभागात जर विचार केला तर माती विभागामध्ये ज्ञानेश्वर जमदाडे, ज्याला आपण माऊली जमदाडे या नावाने ओळखतो, विशाल बनकर असेल, वेताळ शेळके असेल, ही सगळे अगदी मातब्बर पैलवान एकाच पोलला पडलेले आहेत. महेंद्र गायकवाड सुद्धा त्याच पोलला आहे. आज सायंकाळच्या सत्रामध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध शुभम सिदनाळे, विशाल बनकर विरुद्ध माऊली जमदाडे ह्या अतिशय चुरशीच्या आणि प्रेक्षणीय लढती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ऐन वेळेला कुस्तीमध्ये केले जाणारे डाव प्रतिडाव, होणारी दमछाक याच्यावर निर्णायक विजय अवलंबून असतात. पाहूया सायंकाळच्या सत्रामध्ये ज्याच्या भात्यामध्ये डावांची अस्त्र खूप भरलेले आहेत निश्चितपणे तो मल्ल या स्पर्धेमध्ये पुढे जाणार यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच. आणि पंचांची भूमिका हा देवताप्रमाणे असते, कारण की निरपेक्षपणा असतो. कुठलाही पहलवान असतो त्यांचं काही देणं घेणं नाही, त्यांच्यासमोर हा फक्त पहलवान म्हणूनच असतोय. अनेक अशा स्पर्धेमध्ये वादग्रस्त कुस्त्या होत असतात, त्यावेळेस पंचांना दोषी देण्याचा काही प्रयत्न केला जातो, परंतु पंचांची भावना काय आपण ते सरांकडनं जाणून घेऊ. सर, काय सांगा, तुम्हाला त्यातला अनुभव आहे, बऱ्याच गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागलंय, पण एकंदरीत तुम्ही पंच म्हणून काय तुमच्या भावना आहेत?
पंच म्हणून जर सांगायचं झालं तर आमच्या कामाशी आम्ही निश्चित प्रामाणिक राहू. तसेच तशा वरिष्ठांनी आम्हाला सूचनाही दिलेल्या आहेत. आमचे तांत्रिक समितीचे प्रमुख प्राध्यापक दिनेश गुंड सर हेही आमच्याबरोबर आहेत. निश्चितच आम्ही अतिशय प्रामाणिकपणाने आमच्यासमोर जे आव्हानं येणार आहेत ते आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित काम करू.
नक्कीच अशा पद्धतीनं लॉट्स असणार आहेत आणि सर्वांना आव्हान करतो की प्रेक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांनी अतिशय चांगले असे बक्षीस पहलवानांसाठी आयोजित करण्यात आलेले आहेत. थार, बोलेरो आणि टू व्हीलर, बुलेट, स्प्लेंडर, सोन्याची रिंग असे बक्षीस आहेत. त्यामुळं प्रेक्षकांनी प्रत्यक्षात या ठिकाणी वाडिया पार्क नगर जिल्ह्यामध्ये येथे येऊन प्रेक्षकांनी कुस्तीची शोभा वाढवावी आणि कुस्त्या बघावे ही विनंती करतो. धन्यवाद.